नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर गेल्या काही दिवसांपासून आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक वातावरणामध्ये अनेक बदल पाहायला मिळालेले आहेत आणि अशातच आता हवामान विभागाने काही पावसाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर त्यानुसार म्हणजे हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, तर काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मग काही जिल्ह्यांना यलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. तर मग कोणकोणत्या जिल्ह्यांना यलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये कमी प्रमाणामध्ये किंवा तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी एकच सांगणं आहे की 12 मे म्हणजे आजपासून 17 तारखेपर्यंत राज्यातील विविध ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर त्यानुसारच कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा पद्धतीचा पाऊस पडणार आहे तेही जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड, जळगाव, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, गोंदिया, वाशिम आणि यवतमाळ ही जी काही 18 जिल्हे आहेत तर या राज्यातील 18 जिल्ह्यांमध्ये यलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तर नंतर मे महिन्याच्या सुरुवातीलाच आपण पाहिलेलं आहे की मे महिन्याच्या सुरुवातीलाच राज्यात अवकाळी पावसाची सुरुवात झाली किंवा अवकाळी पाऊस राज्यातील बऱ्याच भागांमध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे. अवकाळी पावसाने हजेरी देखील लावलेली आहे आणि आज देखील राज्यामध्ये आपल्याला अनेक भागात पावसाळी वातावरणही पाहायला भेटतं. तर काही भागांमध्ये आज उष्ण वातावरण आहे, काही भागांमध्ये पावसाळी वातावरण देखील पाहायला मिळत आहे. त्यानुसारच आता हवामान विभागाने दिलेल्या नवीन अंदाजानुसार कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भाचा काही भाग असेल, या भागांमध्ये ढगाळ वातावरण, वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. त्यानुसारच म्हणजे हवामान विभागाने हा अंदाज तर वर्तवलेला आहेच, परंतु वरिष्ठ अभ्यासक पंजाबराव देशमुख यांच्या माध्यमातून सुद्धा, सॉरी पंजाबराव डख यांच्या माध्यमातून सुद्धा हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि त्यांनी दिलेल्या हवामान अंदाजानुसार आजपासून राज्यात ठिकठिकाणी भाग बदलत 17 मे पर्यंत पाऊस हा पडणार आहे. यामध्ये विजांचं प्रमाण असणार आहे, त्यानंतर वाऱ्याचंही प्रमाण असणार आहे आणि गारांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रमाण असणार आहे. म्हणजेच विजांच्या कडकडाटासह, वाऱ्यासह, गारपिटीसह काही राज्यातील काही भागांमध्ये पाऊस पडेल. म्हणजे सर्व भागांमध्ये पावसाची शक्यता सांगितलेली आहे, परंतु काही भागांमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि एका भागामध्ये दिवसातून 2 ते 3 वेळेस हा पाऊस असणार आहे आणि हा पाऊस जो आहे तर तो पाऊस पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे. म्हणजे आता तर अजून पावसाळ्याला सुरुवात झाली नाही, परंतु पावसाळ्यासारखा पाऊस आपल्याला 12 मे ते 17 मे या तारखेपर्यंत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्येच शेतकरी बांधवांसाठी आणखीही मोठी खुशखबर आहे, ती म्हणजे राज्यात मान्सून सुद्धा यावर्षी म्हणजे 2025 मध्ये लवकरात लवकर दाखल होत आहे. आणि शेतकरी बांधवाचा एकच प्रश्न आहे आणि तो म्हणजे शेतकरी बांधवांना पेरणी योग्य वेळ कोणती असणार आहे, तर जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या पेरणीची वेळ येणार आहे किंवा पेरणी योग्य पाऊस देखील होणार आहे. तर मित्रांनो, ही होती 12 मे 2025 रोजीचा हवामान अभ्यासक पंजाबराव डख असतील किंवा हवामान अंदाज असेल तर यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला हवामान अंदाज मी तुमच्यापुढे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच अंदाजासोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.